नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आज सकाळपासून राज्याच्या अनेक भागात पावसाला सुरुवात झाली आहे. विशेष विदर्भ आणि मराठवाडा भागामध्ये मेघगर्जनेसह विजा आणि पाऊस कोसळत आहे. छत्तीसगडच्या आसपास निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यभरात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झाले आहे. हवामान तज्ज्ञांनी आधीच दिलेला अंदाज आता खरा ठरताना दिसत आहे. त्यांच्या मते गणेश चतुर्थीपासून तर विसर्जनापर्यंत म्हणजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत राज्यभरात पावसाचे चक्र कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने पुढील एका दिवसासाठी विशेष सावधानतेचा इशारा दिला आहे. नांदेड आणि लातूर जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हिंगोली, परभणी, बीडचा पूर्वेकडील भाग, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहमदनगरचा उत्तर पूर्व भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ तसेच उत्तर भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. सर्व नागरिकांनी सावधगिरी बाळगावी आणि अनावश्यक प्रवास टाळावा. शेतकरी बांधवांनी खत टाकणे, फवारणी आणि शेतीची इतर महत्त्वाची कामे शक्य तितक्या लवकर पूर्ण करावीत. पिकाचे संरक्षण करण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात. शेतात पाणी साचणार नाही यासाठी निचरा व्यवस्था व्यवस्थापित ठेवावा. अतिवृष्टी होणाऱ्या संभाव्य नुकसानीपासून बचाव करण्याची तयारी ठेवावी. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.